नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे पहा मित्रांनो, <clears throat> आपण प्रत्येक वेळेस बँकेच्या भरती टाकत असतो. महाकर मित्रांनो, बँक ऑफ बडोदामध्ये LBOची भरती सुटली, त्याचप्रमाणे SBIची, आपल्या जेवढ्या बी सेंट्रल गव्हर्नमेंट महाराष्ट्र बँकेची असेल, कुठली पण बँक असू दे, आपली सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक जेवढ्या भरत्या सुटतात आपण व्हिडिओमध्ये शेअर करत असतो. मला आता एक मित्रांनो, एक बँकेत भरती सुटली पाहतो मी, काही नाही बँक ऐकली पण नसली तर SIDBI Bharti 2025 म्हणजे भारतीय लघु उद्योग विकास बँकेत 76 जागांसाठी भरती आहे मित्रांनो. <clears throat> आता 76 जागांची भरती कशी काय आहे हे एकदम आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती, पगार, त्याचं कामाचं स्वरूप काय आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, महत्त्वाच्या तारखा काय आहे, सर्व सर्व एकदम क्लिअर मित्रांनो व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. त्यासाठी तुम्ही करता व्हिडिओ पूर्णपणे पाहून घ्या, तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहायची अजिबात गरज लागणार नाही. ह्यात मी सर्वपणे जेवढी माहिती शक्य होईल तेवढी होता होईल सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर मित्रांनो पहा, आपण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगतो मित्रांनो, जी पण भरती सुटली त्याचा आपण एक पुरावा म्हणून GRचा स्क्रीनशॉट टाकून देतो. तर हा पहा मित्रांनो, भरती सुटली त्या GRचा स्क्रीनशॉट, पूर्ण GR आपला टेलिग्राम चॅनलवर मिळेल तुम्हाला. मराठी नोकरी कॉर्नर सर्च करा टेलिग्रामला जाऊन, तिथे आपलं तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तर पहा मित्रांनो, पदाचं नाव तपशील पहा. पद क्रमांक 1 मित्रांनो पहा, assistant manager grade A general manager, त्याच्या 50 संख्या आहेत मित्रांनो, पदसंख्या 50 आहेत. आणि सेकंड मित्रांनो ग्रेड <clears throat> मॅनेजर ग्रेड बी, त्यात पहा जनरल मॅनेजर स्पेशलिस्ट स्ट्रीम, त्यात स्ट्रीम वेगळं आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो पुढं काय आहे ते पहा. आता त्याची शैक्षणिक पात्रता काय आहे, बाबा आम्ही भरती होण्यासाठी आम्हाचं बाबा आम्ही काय शिकलेलं पाहिजे किंवा माझे किती शिक्षण झालं पाहिजे, माझ्या एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे ते आपण पाहू मित्रांनो. पहा, ग्रेड ए असिस्टंट मॅनेजरसाठी पहा, कोणत्याही शाखेतील पदवी किमान 60% गुणांसह किंवा मित्रांनो तुमची कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे पण तर मित्रांनो 60% गुण पाहिजे किंवा MBA झालं पाहिजे किंवा PGDM किंवा LLB किंवा CA केलेलं झालेलं पाहिजे किंवा CS, CFA किंवा CMA. तर तुम्हाला अनुभव किती पाहिजे मित्रांनो, MSME किंवा कॉर्पोरेट बँकिंग किंवा आर्थिक संस्था यामध्ये किमान 2 वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो. तुम्हाला मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे, कोणत्याही ग्रॅज्युएशन असेल 60% असेल फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला एक्सपिरियन्स काय पाहिजे मित्रांनो पहा, MSME किंवा कॉर्पोरेट बँकिंग किंवा आर्थिक संस्थामध्ये बँकेचं रिलेटेड तुम्ही ज्या संस्था तिथे जर काम केलेलं असेल किंवा त्याचा 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे मित्रांनो. ग्रेड बी मॅनेजर जनरल पहा, जनरलसाठी तुम्हाला पदवी प्लस किमान 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. तर लीगलमध्ये लीगल स्ट्रीममध्ये पहा LLB plus 5 वर्षाचा कायदेशीर अनुभव पाहिजे मित्रांनो. आणि IT म्हणजे मित्रांनो इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, थोडक्यात ITचं BE किंवा BTech झालेलं पाहिजे तुमचं, किंवा MCA किंवा CS IT ECE plus 5 वर्षाचा IT अनुभव पाहिजे मित्रांनो. तुम्हाला 5 वर्षाचा जर तुम्हाला IT अनुभव असेल आणि BE BTech तुमचं झालं असेल मित्रांनो, तुम्ही निश्चितपणे फॉर्म भरू शकता. हे झाले मित्रांनो याच्या शैक्षणिक पात्रता म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन. प्रत्येक तुम्हाला 3 स्ट्रीम आहेत, जनरल, लीगल, IT तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. ह्यात तुम्ही तुमचं ओळखायचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे आणि त्यानुसार फॉर्म भरून टाकायचं आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आता निवड प्रक्रिया काय आहे बुवा, या भरतीला फॉर्म भरेल पण आमची निवड म्हणजे आमचं सिलेक्शन कसं होईल ते तुम्हाला क्लिअर करतो. पहा, 4 टप्प्यांची निवड असणार मित्रांनो, तुमची निवड ही 4 टप्प्यामध्ये होणार आहे. पहिला टप्पा पहा मित्रांनो, फेज 1 त्याला म्हटलं जाईल. पहा, ऑनलाईन स्क्रीनिंग परीक्षा, तुमची ऑनलाईन CBT exam होणार मित्रांनो. टोटली मित्रांनो 200 मार्काचे असणार. स्वरूप म्हणजे मित्रांनो वस्तुनिष्ठ म्हणजे MCQ type असणार पेपर पूर्णपणे. पहा, विषय कोणता कोणता असणार, इंग्रजी, बुद्धिमत्ता, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे मित्रांनो गणित आणि सामान्य जागरूकता. सेम विषय मित्रांनो, जे विद्यार्थी आपण MPचा अभ्यास करतो, सरळसेचा अभ्यास करतो, त्याच विषयात फक्त ॲडव्हान्स लेवलचा असणार, तुमचा फक्त स्तर वाढवला असणार मित्रांनो. आणि परीक्षेचा वेळ असणार मित्रांनो 2 तास. आता दुसरा टप्पा फेज 2 म्हणजे दुसरा टप्पा काय पहा, विषय आधारित ऑनलाईन परीक्षा. तुम्ही आता मित्रांनो ITला फॉर्म भरला असेल, IT विषय आधारित, लीगलला लीगल आधारित, मॅन जनरल, त्यानुसार पहा एकूण गुण 200 असणार मित्रांनो. आणि संबंधित क्षेत्रातील तांत्रिक व्यावसायिक ज्ञान तपासले जाईल. उदाहरणार्थ IT, legal, general. तुम्ही मित्रांनो आता या तीन मै कशाला फॉर्म भरत आहे त्याचा तुम्हाला मित्रांनो त्याचा प्रोफेशनल मग त्याचा मित्रांनो त्या तुम्ही ITला भरला असेल, ITचे पेपर तुम्हाला मित्रांनो जस्ट ज्या पदाकडे तुम्ही अप्लाय केलं मित्रांनो त्या पदाचा मित्रांनो तुमचा टेक्निकलचा किंवा प्रोफेशनल त्याला मध्ये तुमचा वस्तुनिष्ठ पेपर होणार त्याचा. तिसरा पहा सायकोमेट्रिक टेस्ट. सायकोमेट्रिक टेस्ट म्हणजे काय पहा मित्रांनो, बौद्धिक, भावनिक, वर्तणुकीच्या स्वरूपाची चाचणी. मित्रांनो तुम्ही एकतर चांगल्या उच्च पदावर जाणार आहे तर तुमची मित्रांनो तुमची मानसिक स्थिती चांगली आहे का, तुमची मित्रांनो कॉन्फिडन्स लेवल कसं आहे, तुला मित्रांनो तुमच्या अधिकारी होण्याची म्हणजे तुमच्यात क्षमता आहे का नाही, बरं तुम्ही मित्रांनो समोरच्याला ऐकून घेता का नाही, का तुम्ही मित्रांनो आपलं म्हणणंच खरं करता, तुमच्यात नक्की ही बौद्धिक चाचणी किती आहे याची सर्व मित्रांनो त्याला सायकोमेट्रिक टेस्ट म्हटलं जातं. ही चाचणी अंतिम मुलाखतीत सहाय्यक ठरेल. मित्रांनो तुमच्या फायनल सिलेक्शन होईल तेव्हा मित्रांनो ही सायकोमेट्रिक टेस्ट ही नक्कीच त्याचा विचार केला जाईल. चौथा टप्पा आहे मित्रांनो मुलाखत. पहा मुलाखत काय आहे, एकूण 100 गुणांची असणार आहे. मुलाखत तुम्हाला सर्व माहीत असतात मित्रांनो, 5-6 लोक बसलेले असतात अधिकारी, ते आपल्याला प्रश्न विचारतात, आपण उत्तर द्यायचं. मित्रांनो PSIला, UPSC, ISO व्हायला, MP, UPSC सर्व एक्झामला मुलाखत असते. आपण पिक्चरमध्ये पाहिलं असेल किंवा बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, मुलाखत असते मित्रांनो. 4-5 लोक बसलेले असतात तर तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं. तर ह्याचा टप्पा आहे मित्रांनो मुलाखत. हे मित्रांनो 4 तुमच्या फायनल. पुढं आपण पाहू काय सांगितलं पहा, मुख्य माहिती काय सांगितलं त्यांनी पहा. प्रत्येक टप्पा पात्रतेसाठी आवश्यक आहे मित्रांनो. अंतिम निवड ही सर्व टप्प्यांमधील एकत्रित गुणांवर आधारित असेल. मित्रांनो तुमचा फेज 1, फेज 2, फेज 3 आणि 4 मुलाखतपर्यंत या 4 टप्प्यांचे मित्रांनो गुण ग्राह्य धरले जातात तुमच्या अंतिम निवडीसाठी. असं नाही की मित्रांनो तुम्ही मुलाखतीला एकदम टॉप केलं आणि बाकी फेल झाला, काय विषय नाही. तुम्ही स्टार्टिंगला चांगलं एकदम मार्क घेतला आणि मुलाखतीला तुम्ही कमी घेतलं किंवा सायकोमेट्रिक टेस्टला तुम्ही कमी घेतलं, तर मित्रांनो ह्यांनी मेन्शन केलेलं आहे की तुमचे जे 4 फेज आहेत, 4 टप्पे आहेत निवड प्रक्रियेच्या, त्या 4 टप्प्यांचे मित्रांनो गुण विचारात घेतले जाणार आहे. केव्हा तुमचं फायनल सिलेक्शन होईल तेव्हा तुमच्या फायनल सिलेक्शनला हे 4 टप्पे गुण विचारात घेतले जातील आणि त्यानुसार मित्रांनो तुमचं मार्क ते डिस्ट्रीब्यूट करून तुमचं सिलेक्शन होईल.
तर मित्रांनो, आता वयाचे अट पहा. 14 जुलै 2025 रोजी मित्रांनो <clears throat> 21 ते 30 वर्ष वय आहे. जर तुम्ही पदक्रमांक 1 आहे मित्रांनो, त्याला 21 ते 30 वर्ष आणि जे पदक्रमांक 2 आहे मित्रांनो, त्याला 25 ते 33 वर्षापर्यंत. आता महत्त्वाची गोष्ट पहा, जर तुम्ही SC आणि ST या कॅटेगरीमधून असाल तुम्हाला 5 वर्ष सूट भेटेल मित्रांनो. आणि जर तुम्ही OBC या कॅटेगरीमधून राहत असाल तर 3 वर्ष सूट भेटेल. तर पहा मित्रांनो, 14 जुलै 2025 रोजीपासून 21 ते 30 वर्ष वयोगट आहे आणि OBCसाठी 3 वर्ष सूट आहे आणि यासाठी 5 वर्ष सूट आहे मित्रांनो. हे नोट डाऊन करून घ्या. आता नोकरी ठिकाण पहा मित्रांनो, संपूर्ण भारतात ऑल इंडिया तुमचं मित्रांनो पोस्टिंग राहणार, काय विषय नाही. फी पहा, जनरल, OBC आणि EWS या कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांसाठी 1100 रुपये फी आहे मित्रांनो. आणि SC, ST आणि PWD यांना फक्त मित्रांनो 175 रुपये फी आहे. फी पण तुम्हाला सांगितले, फी पाहून घ्या मित्रांनो. फी मुबलक मुबलक म्हणजे मित्रांनो जनरल, OBC, EWSसाठी 1100 रुपये खूप जास्त फी आहे. तर मित्रांनो जे कॅटेगरीमध्ये असतील SC, ST, PWD यांना 175 रुपये फी आहे. तर आता कामाचे स्वरूप पाहू. आपला सर्वांच्या मनात एक प्रश्न असतो, येऊन माझ्या सुद्धा, बाबा मी ज्या भरतीची तयारी करतोय, मग मी ज्या भरतीला फॉर्म भरतोय, मग मला पुढे त्यांचं काम काय करावं लागेल, त्यासाठी कामाचं स्वरूप पण तुम्हाला आपण ह्यातच क्लिअर करणार आहे. आज नाही की मित्रांनो, आपल्याला एकच असतं की मित्रांनो आपण जे व्हिडिओ भरतीचं बनवतो त्यात विद्यार्थ्यांना पूर्णपणे सर्व माहिती शेअर झाली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्याला दुसरा व्हिडिओ पाहायची गरज लागणार नाही पाहिजे. त्यामुळे मित्रांनो बऱ्यापैकी आपण जास्तीत जास्त माहिती आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. तर आपण आता कामाचं स्वरूप व नक्की आपण भरती झालं तर काम काय करावं लागेल त्याला तुम्ही कामाचं स्वरूप म्हणा किंवा जॉब प्रोफाईल म्हणा इंग्लिशमध्ये, आता ते आपण पाहू. पहा, ॲसिस्टंट मॅनेजर ग्रेड ए, त्यात पाय काम काय असणार तुमचं, MSME कर्ज प्रस्तावाचे तपासणी मूल्यांकन करणे. दुसरं मित्रांनो कर्ज मंजुरी प्रक्रिया किंवा धोरणे अंमलात आणणे. तिसरं काय, आर्थिक विश्लेषण आणि जोखीम मूल्यांकन. चौथं शाखामध्ये प्रशासन, ग्राहक सेवा आणि योजना अंमलबजावणी. हे तुम्हाला मित्रांनो काही स्पष्टीकरण करायची गरज नाही, हे आपली कामं तुम्ही रेग्युलर पाहतच असता. दुसरं पाय मॅनेजर ग्रेड बी जनरल मॅनेजर काय काम राहा, कर्ज वितरण आणि पुनर्प्राप्ती व्यवस्थापन, मोठ्या प्रमाणावर MSME वित्तीय धोरणे आखणे. तिसरं पहा प्रशिक्षण आणि शाखा व्यवस्थापन. चौथं वरिष्ठ प्रशासनाशी समन्वय साधणे मित्रांनो. तिसरं मित्रांनो ग्रेड बी लिगलचं काय असणार, कायदेशीर सल्ला देणे व कर्ज दस्तऐवजीकरण तपासणे मित्रांनो. दुसरं काम काय असणार, न्यायप्रविष्ट प्रकरणे हाताळणे, कायदेशीर सल्लागारासोबत समन्वय व कायदेशीर धोरण तयार करणे, अंमलबजावणी. मित्रांनो संबंधित कायद्याचे पद आहे मित्रांनो, जेवढे पण कायद्याचे काम आहे ह्या जनरल मॅनेजरला करावं लागणार, सॉरी लिगल जे ग्रेड बी लिगलला करावं लागणार. चौथं पहा मित्रांनो IT information technology, ह्याच्यात शब्दाचे म्हणजे शब्दाचे जेवढं पण ITच्या रिलेटेड काम असेल ते काय असू द्या, IT related सर्व काम मित्रांनो ह्या मॅनेजर IT मॅनेजरला करावं लागणार. पहा बँकेचे कोर बँकिंग सिस्टीम व्यवस्थापन किंवा डिजिटल प्लॅटफॉर्म, सायबर सुरक्षा व IT प्रकल्प अंमलबजावणी करणे. त्याचे पहा नवीन तंत्रज्ञान उपाययोजना राबवणे, IT धोरण तयार करणे, तांत्रिक समस्या सोडवणे. हेच मित्रांनो तुम्हाला सांगतो, जेवढं पण ITच्या रिलेटेड काम असेल मित्रांनो ते जो IT म्हणून भरती होईल त्याला करावं लागणार.
आता प्रत्येकाच्या मनात भरतीबद्दल तुम्ही कामात स्वरूप झालं, मग एक भरतीला पगार किती पडेल बाबा मला, पगाराची आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत मित्रांनो. एकदम पहा, एकदम आपण तुम्हाला सुटसुटी एकदम मित्रांनो मस्तपैकी आपण टाईप केलेले आहे तुम्हाला, कारण एकदम व्यवस्थित कळा, असं गेस्ट मिळायला काय नाही. पहा, ग्रेड ए सहाय्यक व्यवस्थापक याला मूळ वेतन बेसिक पे ज्याला म्हटलं जातं 44,500 बेसिक पे आणि ग्रेड बी व्यवस्थापक मित्रांनो 55,200 बेसिक पे. तर आता मित्रांनो तुम्हाला एकूण मासिक वेतन सांगतो बा, अंदाजे तुमच्या हातात किती येईल बाबा, डायरेक्ट आपण एकदम सविस्तर माहिती. मासिक वेतन 1 लाख रुपये प्रति महिना मित्रांनो आणि ग्रेड बी मित्रांनो त्याला 1,15,000 रुपये प्रति महिना. यामध्ये DA, HRA, special allowance आणि अन्य भत्ते समाविष्ट आहेत मित्रांनो. तुम्ही थोडक्यात ठेवायचं 1 लाख रुपये महिना आपल्याला पडणार खात्याला मित्रांनो, 100%. वार्षिक पॅकेज पहा मित्रांनो, ग्रेड एचे पुढे घे त्याला 19 लाख ते 21 लाख प्रतिवर्ष आणि ग्रेड बीचे मित्रांनो त्याला 23.5 लाख ते 26 लाख रुपये प्रतिवर्ष. 26 लाखाचे पॅकेज आहे मित्रांनो मस्तपैकी जॉबला. जे विद्यार्थी तयार करतात 26 लाखाचे पॅकेज देणार हमखास मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गव्हर्नमेंट जॉब आहे. बघा मित्रांनो, एकदम मी काय माझ्या मनात सांगत नाही, GRमध्ये जे सांगितलेलं आहे मित्रांनो तेच फक्त आपण एकदम चांगलं एकदम त्याला बघा मसाला लावून स्ट्रक्चर चांगले केलेलं आहे. 26 लाख रुपये भावड्या एकदम 26 लाख रुपये प्रतिवर्ष तुम्हाला पॅकेज पडणार आहे. आता अन्य भत्ते फायदे काय मित्रांनो, आज आपण म्हणतो अलाउन्स काय भेटेल आपला, महागाई भत्ता, त्याला DNS allowance, महागाई भत्ता भेटणार भावड्या, घरभाडे भत्ता भेटणार तुला, स्थानिक भत्ता भेटणार, वाहन देखभाल भत्ता भेटणार, टेलिफोन, इंटरनेट, वृत्तपत्र, पुस्तक भत्ता दिला जाणार, फर्निशिंग अलाउन्स दिला जाणार मित्रांनो, लिव्ह फेअर कन्सेशन, प्रवास भत्ता दर 2 वर्षांनी दिला जाणार, वैद्यकीय खर्चाची परतफेड केली जाणार, सणासुदीचे व्याजमुक्त कर्ज दिलं जाणार, SDBIद्वारे निवास किंवा लीड हाऊस सुविधा मोफत तुला राहायला मित्रांनो, बँक तुम्हाला राहायला जो भरती होईल त्याला मोफत राहायला एक घर दिलं जाणार, कमी व्याजदराद्वारे कर्ज, तुम्हाला व्याजदर कमी कर्ज भेटणार, गृहकर्ज, वाहन कर्ज, वैयक्तिक कर्ज एकदम मित्रांनो कमी त्याला व्याजदर असणार. नवीन पेन्शन योजना NPS, तुम्हाला पेन्शनसुद्धा लागू असणार मित्रांनो. पहा मित्रांनो, हे ज्याचा चांगला अभ्यास असेल, ज्याचं सिलेक्शन होईल त्याचा फायदा पहा मित्रांनो किती आहे. एकदम भरतीला हलक्यात घे जाणार मित्रांनो, मस्तपैकी बँकेची भरती एकदम खतरनाक आहे मित्रांनो. खूप साऱ्या सुविधा आहेत मित्रांनो. 1 लाख रुपये महिना पगार आहे, 26 लाख रुपये प्रतिवर्ष तुम्हाला पेमेंट पडेल मित्रांनो. आणि एवढे सारे मस्तपैकी घरला राहायला घर बीर बीर मित्र इथनं फॅसिलिटीज दिल्या जाणार आहेत, इथनं अलाउन्सेस मित्रांनो, इथनं फायदे आहेत त्याचे. मित्रांनो याचा प्रोबेशन कालावधी असतो 2 वर्षाचा प्रामाणिक कालावधी मित्रांनो, तुम्ही प्रोबेशन पिरियड त्याला म्हटलं जातं, हे 2 वर्ष असतो. तर मित्र थोडक्यात पहा, एक थोडक्यात सारांश काय सांगतो पहा, ग्रेड ए 1 लाख रुपये महिना आणि 19 ते 21 लाख रुपये तुला वार्षिक पेमेंट पडणार. ग्रेड बी 1,15,000 महिना पडणार आणि 23.5 ते 26 लाख रुपये तुम्हाला प्रतिवर्ष पेमेंट असणार.
तर महत्त्वाच्या तारखा काय ते आपण पाहू मित्रांनो. महत्त्वाच्या तारखा पहा मित्रांनो, अधिसूचना प्रसिद्ध जाहिरात कधी प्रसिद्ध झाली मित्रांनो? 13 जुलै 2025ला. ऑनलाईन अर्ज सुरू कधी झाला मित्रांनो? 14 जुलै 2025ला अर्ज सुरू झाले, भरून टाका लवकर. वयोमर्यादेचा कट ऑफ काय? 14 जुलै 2025. शैक्षणिक पात्रतेचा कट ऑफ काय मित्रांनो? 11 ऑगस्ट 2025. अर्ज व फी भरण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो 11 ऑगस्ट 2025. आणि फॉर्म छापण्याची अंतिम तारीख आहे 26 ऑगस्ट 2025. फेज 1 ऑनलाईन परीक्षा होणार 6 सप्टेंबर 2025. ऑनलाईन परीक्षा सेकंड होणार मित्रांनो 4 ऑक्टोबर 2025 आणि मुलाखत होणार नोव्हेंबर 2025 आणि तुमचा निकाल डिसेंबरला लावला जाईल. मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या तारखा आहेत, महत्त्व ह्याला इग्नोर करू नका. ह्या डेट लास्ट डेट कधी आहे मित्रांनो? तुम्हाला 11 ऑगस्ट. फीवर अंतिम तारीख कधी? 11 ऑगस्ट 2025, हे लक्षात ठेवा आणि जास्त लवकरात लवकर मित्रांनो फॉर्म भरून टाका. तर मित्रांनो, हे झाले महत्त्वाच्या तारखा. तर मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी कवर केलेलं आहे. जेवढं मला प्रश्न पडतील मी विचार करतो, तुमचं जागेवर विचार करतो, मग मला काय प्रश्न पडतील तेवढं मी बऱ्यापैकी सर्व कवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे मित्रांनो एकदम मी विचार करतो तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहिजे गरज लागली नाही पाहिजे. आपण व्हिडिओ बनवतोय आपले एकदम 100% देऊ, कारण जेणेकरून विद्यार्थ्यांना संपूर्ण माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तुमचं एकच काम करायचं मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आपल्या खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्याने मित्रांनो या बँकेच्या भरतीचा पहा मित्रांनो, खूप तुम्हाला मी त्याचे फायदे पण समजून सांगितलेले आहेत. असं नाही की आवड जी आरमध्ये मेन्शन केलं आहे मित्रांनो, पूर्णपणे त्याचे फायदे काय आहेत, तो फायदे काय आहेत मित्रांनो, पगार 1-1.5 लाख रुपये महिना आहे. आता आठवं वेतन आयोग आहे, पगार अजून वाढ होणार आहे मित्रांनो. वार्षिक 26 लाखाचे पॅकेज आहे मित्रांनो, मस्तपैकी पूर्णपणे मित्रांनो मी तुम्हाला समजून सांगितलेले आहे. आणि मित्रांनो याच्या पण माझ्याकडून अजून काय पॉईंट सुटला असेल तर कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि व्हिडिओ फक्त एकच काम करायचं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्याने भरतीचा लाभ घेतला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.